अजून एक सर्वात साधा, सोपा आणि उत्कृष्ट असा उपाय आहे जो पितरांना आपण तत्काळ तृप्तता देऊ शकतो. आणि तो म्हणजे कोणता? आपण ज्या देवाचं रोज दर्शन घेतो ना, तो देव म्हणजे कोणता? तर सूर्यनारायण. आपण या पितृ पंधरवड्यामध्ये सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पर्यंत किमान किमान सात वेळा आपण सूर्यनारायणाला एक तांब्या पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये काळं तीळ टाकावं, पूर्व दिशेला तोंड करावं. सूर्य उगवण्याच्या वेळेस आपण पूर्व दिशेला तोंड करून असं त्या सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. जल अर्पण करत असताना आपल्या सर्वांना एक मंत्र म्हणायचा आहे तीन वेळा, आणि तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वधा देवे स्वाहा. खाली दिलेला मंत्र तुम्ही पाहू शकता, ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वधा देवे स्वाहा. या मंत्राचं आपण तीन वेळा उच्चारण करावं आणि सूर्यनारायणाला या पितृ पंधरवड्यामध्ये किमान सात वेळा जल अर्पण करावं. मग बघा आपल्या घरात कसा उत्कर्ष नांदत नाही, मग बघा आपल्या घरामध्ये कशा प्रकारे वैभव, ऐश्वर्य आणि धन दौलत आणि शांतता नांदत नाही, याची अनुभूती तुम्हाला येणाऱ्या एकवीस दिवसातच येईल. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपल्या पितरांना तृप्त करण्याकरिता आपण त्यांच्या प्रित्यर्थ असे धार्मिक कार्य करू, असं दान करू की पितरांना देखील वाटायला हवं, तयाचा हरिक वाटे देवा. पितरांना देखील असं हृदयातून वाटायला हवं, आमचं धन्य भाग्य की असं लेकरू आमच्या वंशात जन्माला आलं की ज्याच्या पुण्याईच्या जोरावर आमच्या जीवात्म्याची सद्गती झाली. आणि ते पित्र जात असताना तुमच्या घराला शुभाशीर्वाद देऊन जाणार आहेत. म्हणून मंडळी, या पित्र पंधरवड्याचा अतिशय चांगल्या प्रकारे आपण लाभ घ्यायला हवा. आणि तो लाभ कशाचा? तर आध्यात्मिकता साधण्याचा. रामकृष्ण हरी.